काय झालं?
काय पाणी आण मला. काय माझं प- जे आमचं मॅनेजर आहे त्यांचं प्रोजेक्टवरून हे वाजलं थोडंसं.
मग आता?
सगळं त्यांच्या मनाने करायचं. टायमाला थोडंसं एक इकडे तिकडे लेट होतं, बाकीच्यांच्या प्रोजेक्टवर असतं. कवर त्यांचं ऐकणार मी. बोललो मी त्यांना आणि लगेच मग त्यांनी नोकरीनंच काढलं मला. मग ॲक्च्युली माझं मनच रमत नाही त्यात.
मग आता काय करायचं ठरवलंय?
मी बी काही दिवस अं, एक दोन वर्ष हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे. माझी इच्छा आहे हॉटेल टाकायची. माझे मित्र पण आहेत.
मग त्यासाठी आता इन्व्हेस्टमेंट?
नाही आहे माझ्याकडं, मग काहीतरी करावं लागेल. लय जास्त नाही लागायचं बरं का. काय होतं, काही काही जागा अशा असतात भाड्याने चालवाय भेटतात, तेव्हा आपण त्यांना करार करून घ्यायचा. सगळं मटेरियल असतं, मग ते सात आठ दहा लाख रुपये लागतील.
पण आणायचे कुठून एवढे पैसे आपण?
एखाद लाख रुपये आहे तर एक दोन लाख रुपये, पण बाकीचे मला वाटतं की तू वडिलांना म्हणावा. आहे
त्यांच्याकडे कुठले एवढे पैसे?
काय तेव्हा मी काय घेतलं की याच्या अगोदर? हां, काय नाही होऊन पडायचं ना तू.
कुठून देणार?
हां,
कुठून देणार माझे?
कुठून देणार म्हणजे कुठून अं, म्हणायचं काम आहे एकदा म्हणायला तर काय जातंय.
ठीक आहे, मग तुमच्या मनाने.
उद्या जर चाललं, उद्या फाय स्टार हॉटेल झालं, मग काय तू असंच म्हणशील मग कुठून झालं, मी नाही त्याची मालकीन, तुम्ही एकट्याने केले म्हणणार आहे का? जी तुझं माझं आहे ती तुझं आहे, तुझं आहे ती माझं आहे. मग तुझं म्हणणं तू बी साथ द्यायचं काम आहे मला. नाही तू दे मला पाच एक लाख रुपये, मी नाही म्हणत, मी पाच एक लाख बघतो.
ठीक आहे, बघू पप्पांना विचारून.
असं म्हणले तर बरं वाटत ना. इथं काळजी काय, इथं काय नोकरी गेली कसं तरी वाटतं मला, टेन्शन येतं.
काळजी नका करू.
पुढच्या महिन्यात हप्ते असते, ई एम I कुठून भरणार मी? लवकर लवकर निर्णय घ्यावा लागेल.
ठीक आहे, आपण बोलू पप्पांना.
मी काय मी काही दिवस आणि विशेष म्हणजे काउंटरवर तू बसायचं किंवा काही करून घ्यायचं, काय आपण बी करायचं, एवढंच करायचं फक्त. हॉटेलचं काय असं अवघड आहे तेव्हा? वडापावर माणसं मोठा झाले तर आपल्या चाललो तर आपण थोडं चांगलं टाकू स्नॅक्स सेंटर तरी.
ठीक आहे.
हां, जायचं
ठीक आहे, चलो.
तू म्हणायचं आपण मी मला एकांत. हां,
बोलेल मी, करते कन्व्हिन्स.
चल जाऊ, असंच जाऊ. हां,
ठीक आहे.
अगं बाई, पोरगी सकाळी
या या जावाई बापू या.
काय सांगायचंय मामा,
काय कस काय येणं गेलं अचानक?
काय? हा,
हा, फोन नाही काय नाही.
बरं आहे का?
काय बरी आहे का? हा, बस बस बस.
यावं म्हणलं आता ऑफिसवरनं सुट्टी भेटली आणि त्यांनी जरा कायमची सुट्टी दिली मला.
हा, कायमची सुट्टी म्हणजे जरा काय थोडे दिवस जास्त सुट्टी काढली काय?
मॅनेजरचं माझंच वाजलं आणि कवर ऐकून घ्यावं त्यांचं तरी. स्वतःचा असं स्वतःचा छोटा व्यवसाय असू द्या पण स्वतःचा असावा असं मला वाटतं.
बरं आहे, तुम्ही आता विचार करतात काहीतरी व्यवसाय करायचा, पण मग नव नोकरी चांगली होती ना.
म्हणजे नोकरी सोडूनच दिली वय?
सोडून नाही दिली त्यांनी, काढलं सोडल्या सुटल्यातच जमाय.
बाई.
येऊच नको म्हणले तू लय म्हणजे नाही का तुमचं काम व्यवस्थित नाही म्हणते.
मग एवढं काय त्याच्यात, नोकरी गेली तर दुसरी बघायची, त्यात काय?
आ असं कसं असं कसं म्हणू शकता तुम्ही दुसरी बघायची?
त्याला काय शिक्षण बिक्षण झालंय तुमचं चांगलं, बघावं एखादी नोकरी.
ही झालं लवकर भेटत नाहीत नोकऱ्या आणि अशी चांगली मी जे शिकलोय त्याच प्रकारची भेटन असं नाही.
ते बी खरंय. मग आता पुढं काय विचार केलाय?
म्हणलं थोडंसं काहीतरी वेगळं करावं, काहीतरी स्वतःचं छोटं एक स्नॅक्स सेंटर टाकावं, हॉटेल टाकावं.
म्हणजे उद्योगधंदा करायचा डोक्यात
हम्म,
हा
एक काय तुमच्या आता?
बरं आहे, धंद्यात मस्त आहे.
त्यात माझं मी एक दोन वर्ष त्या हॉटेल मॅनेजमेंट केलं होतं, ती पण अर्ध्यात सोडलं होतं, पण मला तोपर्यंत येत होतं सगळं.
चालतंय, करून टाका मग एखादा व्यवसाय चालू, त्याला काय लागतंय तेव्हा.
मग काय तर धंद्यात मस्त पैसा आहे ना.
बरं ते सगळं जाऊ दे जावई बापू, आता आलाय ना तुम्ही, संध्याकाळी चांगला बेत करू जेवणाचा. हा, आजच्या दिवस राहीतच.
मग काय, आता एक तर वेळ भेटत नाही त्यांना यायला.
हा चालेल.
हा
पप्पा, मला बोलायचं होतं थोडंसं.
काय ग पुरी?
थोडं साईडला बोलू.
बरं आता येतो आम्ही थोडं बोलून, काय म्हणणं आहे तिचं काय माहिती. चला.
काय झालंय काय नेमकं?
अगं मम्मी पप्पा ते बोलतात की मला बिझनेस करायचा आहे, मग त्यासाठी थोडं भांडवल पाहिजे होतं.
भांडवल आता आम्ही कुठून देणार ग? आणि त्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांचं त्यांना बघू दे की.
मी त्यांना म्हटलं की पप्पा कुठून देतील नाही का, पण ते
तेच खरं आहे. हे बघ आता तर माझ्याकडे काय पैसे नाही, आणि तू सांग ना त्यांना इतके वर्ष तुम्ही नोकरी केली, काहीतरी थोडंफार साठवलंच असेल ना. आणि आम्ही तरी किती दिवस पोरीच्या संसाराला देणार ग? आणि हेच जर उद्या बाहेर कळलं तर लोक नावं नाही ठेवायची का?
आणि मग तुझ्या नवऱ्याला कळायला पाहिजे ना, एवढा जॉब करते, दोन रुपये मागं टाकायचे. आता अचानकच तुम्हाला सगळेच पैसे आम्ही द्यायचे म्हणल्यावर कुठून द्यायचे? आता तुलाही कळायला पाहिजे.
त्यांच्याकडे आहेत थोडेफार, पण थोडेसे कमी पडतात आहेत.
हं.
अगं मग कर्ज पा काढायचं, उसणं पासणं घ्यायचं कोणाकडनं तरी, का लगेच आमच्याकडं?
पण
आणि तुझं ठीक आहे, लग्न केलं, एवढा खर्च केला, आता तुझ्या भावाचं शिक्षण करायचं आहे आम्हाला अजून, त्याच्या भविष्याचा विचार नको का करायला? का सगळं द्यायचं सोडून तसंच?
पण त्यांना आता मी एवढा विश्वास दिलाय की माझे पप्पा देतील.
तू कस काय विश्वास दिला? इथं पाहिजे ना बापाकडे द्यायला पैसे, कुठं गुतलेत काय हे तुला माहिती आहे का? आज काय घरात घेऊन बसलोत का आपण पैसे?
आणि विश्वास द्यायला तुझं काय जातंय? हा, ही तर माहिती आहे का बापाची काय परिस्थिती आहे? तू बसली बोलून, आम्ही काय करायचं आणि कुठनं द्यायचं? मला तरी विचारायचं ना थोडंफार बोलायच्या आधी, असं डायरेक्ट घरी घेऊन येतात का? तरी म्हणलं अचानक फोन न करता कसं काय आली?
हा, सकाळीच.
मग आता काय करू मी? काय बोलू त्यांना?
हे बघ,
तुम्हीच जर असं माझं मन तोडणार असेल तर.
तुमचा संसार आहे, काय निर्णय ते तुमचा तुम्ही घ्या आता.
बरोबर आहे, तुम्ही दोघांनी मिळून विचार करा, निर्णय घ्या. हे आम्हाला काय आहे आता, तुलाच कळायला पाहिजे ना, आपल्या भावाचं शिक्षण चाललंय, आई बापा तरी कुठून देते. बरं दे नका व्हाय ना थोडेफार, ठीक आहे ना. तुम्ही असे सगळेच जर हे करत असेल तर कसं व्हायचं बरं?
आणि भांडवलाला मी काय पैसे देऊ शकत नाही.
हा,
हे बघ, शेवटी तुमचं घर आहे, तुम्हाला चालवायचंय. आम्ही आई बापा कितीक दिवस पुरणार आहे? आणि एवढं जर होतं तर त्याला म्हणा तुझ्या घरी जाऊन आणायचे ना पैसे, माझ्याकडे कशाला आलाय?
पण मला असं वाटतं जाऊन दे, आपल्या लेकीच्या संसाराचा विषय, आपण नाही मदत केली तर परत त्यांना कोण करणार? हा, कोण देणार? आपणच जर मग असं केलं तर.
का डोकं फिरलंय काय तुझं? आपण देणार आणि कुठून द्यायचे? एवढी हौस असेल ना तर तू दे, तू याच्याने होतंय का काय? इकडं पैसे द्या आणि तिकडं पैसे द्या. अरे महागाई किती वाढली, घरदार कसं चालवायचं आम्ही? हा का ह्यांनाच वाद बसायचं कवर बी?
अहो पण लेकीचं, आपल्या लेकीसाठी.
पोरगी आपण त्या माणसाला दिली ना, का दिली? त्याला पोट भरायची अक्कल आहे, घरदार चालवायची अक्कल आहे म्हणून दिली. आता त्याचं त्यांनी बघायचं, आपल्या दारात येण्यात काय मजा आहे का आता?
पप्पा, एवढ्या वेळेस तुम्ही प्लीज काहीतरी करा
हे बघ, मला काय जमणार नाही, तुम्हाला काय असेल ते तुमचं तुम्ही बघून घ्या. आलाय माझ्या दारात पाहुणं म्हणून या, तुमचा पाहुणचार करीन मी, सणासुदीला आली तर कापडं बिपडं घेईन, पण आता काय मला जमायचं नाही,
माझ्यासाठी प्लीज.
नाही जमणार. चल बघू काय म्हणते जावई. जावई बापू, हे बरं आहे बरं का तुमचं.
काय?
अहो पैसेच मागायचे होते तर सरळ सरळ मला मागायचे ना, पोरील पुढे घालायची काय गरज होती माझ्या?
अहो पण चांगल्या कामासाठी मागायला विचारलं विचारलं होतं. मला सांगा, मा- माझं चांगलं झालं तिचं चांगलं होणार आहे, ते तुमचेच आहे ना?
अहो चा
का लग्न करून दिलं म्हणजे सगळं संपलं?
अहो तेच मी सांगतोय तुम्हाला, लग्न करून देणं पण काय सोपं नाही. तुम्हाला पोरं बाळ झाली ना मग कळेल काय असते लग्न करणं.
मग आता सासरी जर ती आली डिलिव्हरी करणार नाही का तुम्ही?
अहो ते सगळं सांगतोय ना मी तुम्हाला, लग्नात एवढा खर्च केला पोरीसाठी, आम्ही काय कमी पडून दिलं लग्नात सांगा बरं तुम्ही.
मग उद्या जर व्यवसाय चांगला झाला, चार हॉटेल जास्त झाले तर तुम्हाला पैसे माघार देणार आहे. आम्ही काय उच उसनी म्हणून मागाय आलोय?
अहो पण काय करायचं तुमच्या जवळ जीवावर करा ना, का तुमच्यात हिंमत नाही तेवढी? आम्हाला पैसे मागता इथं. अहो आम्ही गरीब माणसं, काय करायचं? इथं शेळ्याच्या लेंड्या गोळा करतोय, म्हशीच्या दारा काढतोय, दूध काढतोय, शेणकूर करतोय, ते करून आम्ही पैसा जमवतोय आणि तुम्ही आम्हालाच मागाय आले वय.
अहो, सासूबाई हे सासऱ्यांना सांगा.
अहो जावई, काय त्यांना सांगायचं, त्यांची फडफड आहे, त्यांचं ते तेवढं करतात म्हणून त्यांना ती तळतळ वाटते. तुम्ही तुमचं दोन रुपये मागं टाकून ठेवायचे ना, ऐन टायमाला कुठून द्यायचे पैसे?
अहो त्या- अहो मी काय म्हणलो, माझ्याकडे दोन तीन लाख आहेत, पाच सात लाख रुपये तुम्ही द्या, एखादं उभं राहिलं हॉटेल तर चांगलं होईल की.
अहो पण दोन तीन लाख आहे ना, तेवढ्याच व्यवसाय चालू करा ना, लहान धंदा मोठा करायचा असतो.
आता नोकरीवाल्या माणसाने जर एक- एखादी टपरी टाकली कसं वाटेल ती? थोडं व्यवस्थित असावं ना एखादं ते.
मम्मी पप्पा ते कधीच्या काळी काहीतरी मागतात ते, माझ्यासाठी तरी द्या.
अगं कधीच्या काळी म्हणजे तुम्हाला आता आलो.
माझा संसार मोडायला लागलाय.
दोन ते ऐका, दोन तीन लाख रुपये आम्ही बघतो, एखाद लाख तिचं सोनं येईन, बाकीचे पाच सहा लाख रुपये तुम्ही मदत करा राव.
घ्या आता सोनं मोडणार आहे ना तिचं, ते आम्हीच केलं ना लग्नात, तीच
का हा करा
अहो सो मोडणार नाही म्हणलं, मी गहाण ठेवायचं म्हणतोय मी.
मदत समजा.
मी तिथं वा
गाण का ठेवणं व्हायना, पण ते आमचंच झालं ना आता, तर आम्हीच घातलेलं आहे त्याला लग्नात.
मग तू ऐका, तुमचीच झाली ना पोरगी, तुमचीच ठेवा, मला नोकरी इकडे इकडं मी जातो तिकडं तुर्कस्तानला, युरोपमध्ये नोकरी माझी, ती कुठं भेटन मला नोकरी, पण तिथं वर सांभाळा मग तिला.
आणि ना नाही नाही हे बरं आहे तुमचं, म्हणजे आता उघड उघड धमकी द्यायला लागले काय तुम्ही आम्हाला?
मग धमकीचं काय तावा त्यात, धमकी काय आली मला सांग.
नाही बरं आहे तुमचं, म्हणजे पोरगी सोडून जातो आहे ना.
अहो मला नोकरी लागली, तिला सांभाळू कुठं मी तिथं दुसऱ्या देशात?
म्हणजे पैसे दिले तर घेऊन जातात.
मग पोरगी सांभाळता येत नाही तर सांगायचं ना मग आधी आम्हाला, नसती दिली तुम्हाला.
तुम्ही एक काम करा, आता तिला ठेवा, मी माझी सोय करतो.
नाही नाही ती तुम्हाला दिली नाही एकदा पोरगी, तुमचं तुम्ही काय करायचं ते करा.
तुम्ही सासरे आणि सासू तुम्ही असं केलंय, लग्न करून दिलं म्हणजे सगळं तुम्ही हातवर केले सगळे तुमचे.
अहो हातवरचा नाही अहो, आम्ही खेडेगावात राहतो, तुम्हाला चांगलं माहिती, पोरगी दिल्या घरी मरू जगू तिथंच असती.
खेडेगावात जरी राहत असले ना, पोरीचा बी काहीतरी घरात असतं. पोरगी दिली म्हणजे सगळं जबाबदारी नाही संपत, तिचा बी अर्धा हिस्सा असतो. ऐका, तू एक काम कर,
अर्धा हिस्सा म्हणजे तुम्ही काय हिस्सा घ्यायला आले काय पोरीचे?
हिस्सा घ्यायला ना आधी गोडी गोडीत पैसे मागत होतो तू, माझ्या बाजू तुला माझ्याभर यायची का राहायची का माझ्याबरोबर?
यायचंय मला तुमच्या सोबतच, झालं ना आता?
तुम्ही काय गण्या इकडे, आणि आम्ही हे करायचं, तू हिला हिस्सा द्यायचा आणि आमच्या पोराचं काय करायचं? इकडे भाऊ. हा
काय
याचा काय करायचं आम्ही? तुम्ही
करा का नाही
काय नाही.
बघा, त्याला काय अजून लहान आहे तिथं हाय त्याच्या वाट्याला अजून.
काय कामाले न काय नाही.
आता आमचं माग एकच मेहून आहे मला बी, मी बी त्याला बघन, फक्त मला आत्ता गरज आहे ना.
नाही नाही तुम्हाला गरज आहे आता ना, आम्ही काय करायचं बरं? पोरीसाठी एवढं केलं आतापर्यंत, तिचं लग्न लावून दिलं, अहो पै पै पैसा जोडतोय पोरासाठी आम्ही, त्याचं काय करायचं? एक तर वांगाळवाणी पोरगा आमचं, त्याचं लग्न जमवायचंय पुढं, काय करावं आम्ही?
हा मिशा फुटायच्या आधी त्याचं लग्नाची तयारी करता का?
अहो ते आम्ही आमचं बघून घेऊ ना, पण तुम्ही कशाला मध्ये आडवं लागलाय?
त्यांचा अजून पाच सात वर्ष टाइम आहे तवर एक हो धंदा व्यवस्थित चालला ना आमचा एखाद्या हॉटेलचा, तर तुम्हाला सांगतो तुम्हाला पैशाचं देऊन टाकून तुमच्या माघारी.
मग पप्पा तुम्ही त्याचा विचार करता, माझा विचार नाही करत आहे.
हा
ते मला इथं सोडून चालले ते तरी पण तुम्हाला पैसेच महत्वाचा आहे तुमचा.
अगं पण
अगं
तुझा काय विचार करायचा आता? तुला चांगलं घर तर पाहून आम्ही दिलं होतं ना, आता त्याच्यासाठी नको का काही करायला?
चांगलं घर पाहिलं म्हणजे आता तुम्ही घर बांधलंय, आम्हाला बी आहे, मग पण त्यात खायला लागत ना.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात पोसायचंच आम्ही म्हणा की.
नका ना पुसू तुम्ही फक्त. आता मला सांगा, तुमची काम करायची तयारी जशी मी काम करायची तयारी दाखवलं, मी स्वतः बनविता येतं मला, असं काय नाही दुसऱ्या जेव्हा करतोय. फक्त मला ती भांडे कुठं दुकानाचं भाडं ती काहीतरी लागणार नाही ना त्याला.
नाही ते आमच्याकडनं काय मिळायचं नाही. आणि तुम्हाला व्यवसाय ना छोट्यातून सुरू करायचा असेल तर करा, आणि लाज वाटत असेल तर व्यवसाय बी नका करू तुम्ही.
म्हणजे मग तुम्हाला तुमचा जावाय असा रस्त्यावर वडापाव तळीताना दिसला पाहिजे.
अहो अभिमान वाटेल मला रस्त्यावर वडापाव तळला तरी, त्यात काय
नाही नाही अभिमान
अहो पण
लाजायचंय?
नाही, याची लायकीची म्हणत असेल तुम्ही.
नाही नाही आम्हाला अजिबात काय नाही वाटत. अहो आम्ही इकडे बकऱ्याचे लेंडा गोळा करतोय, आम्हाला लाज नाही वाटत, आणि तुम्हाला काय लाज वाटली पाहिजे त्याला?
ते तुमच्या कंपाऊंडच्या आत आहे ना, मी सगळं गाव बघायचं आहे ना मला तिथं.
अहो मग काय धंदा काय चोरून लपून करायचा असतो का? गाव येणारच आहे ना कुठलाही धंदा केला तरी, त्याशिवाय धंदा होणार आहे का?
अहो एक वडापावच्या ऐवजी मला तिथं वडापाव मिसळ सगळं मांडता आलं तर काय अडचण आहे? काय सोन्या तू खाणार नाही का?
हा फुकट खाणार.
हा बघा,
अरे तुला काय अक्कल आहे का? खुशाल म्हणतोय पैसे मागाय आलाय तो दाजी, म्हणतोय नसन पैसे देत आहेत तर खुशाल प्रॉपर्टीतला हिस्सा मागतोय.
हा
द्यायची का तुझी अर्धी प्रॉपर्टी?
नाही नाही, मग आम्ही काय करायचं?
आणि मग
हा तुला बी आ- मा- आपलं आणि तुपलं कळायला लागलंय, बघितलं का? मग ही ही तुझी बहीण आहे ना, मग ती तिच्याकडे येणार नाही का तू?
हा.
तेव्हा म्हणा मागं लागून येतं पुढची पुढं.
ते पुढच्या पुढं बघू आपण.
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आमच्याशी हीच तोडायचं म्हणा, नातं तोडायचं म्हणायचं. बघ, ही बघितलं का बाप तुझा, आई तुझी.
तुम्हाला म्हणते ना मी, माझा संसार मोडू नका थोड्या गोष्टीसाठी फक्त. ते बोलतात आहेत ना तुमचे पैसे परत करतो, तुमच्यावर विश्वास नाही.
तुम्ही माझ्याकडून चेक लिहून घ्या राव दोन चार वर्षाचे पुढचे.
नाही नाही चेक लिहून घ्या. आणि काय चाललंय का इथं? काय बँक आहे काय?
काय कमाल झाली
हा का
बरं एक काम,
पुरीची,
सावकारीचा धंदा खोललाय
एक एक
आपण
मी?
हा
सावकारीचा धंदा खोललाय काय तुम्हाला लिहून द्या आणि हे करा
तुम्हाला सांगतो, हे फुकट खायला माग माग म्हणत होता, फुकट खाईन म्हणला. तसं एक काम करा, फुकट पोसायला मी मपला जातो, माझी सोय करतो आणि अजिबात तुमच्या नादी लागायचं काय नाही. माझी फक्त म्हणणं होतं पाच लाख रुपये तुम्ही द्या, तुमचे काहीतरी मुदत द्या आम्हाला त्याची, तेवढ्या वेळात तुम्हाला देतो. हिस्सा फिस्सा काहीच म- म्हणत नाही आम्ही. ती तवर सांभाळा माझा, नाही तर माझी सोय होस तर तिला सांभाळा,
म्हणजे? हा?
ती तुमचं तुम्ही बघा.
आओ
नाही नाही मला नाही मागायचं तसलं.
झालं
काय धंदा आहे,
ऐका, ती परत राहिलं ती गाडी बरं झालं ध्यानात आलं, ती तुम्ही हुंड्यात दिलेली, परत तुम्ही आयुष्यभर गुखीत राहता की हुंड्यात सगळं दिलंय तुला, तसलं नको. हुंडा नाही दिला तुम्ही मला एक पुरीला सुखी म्हणून दिली ती गाडी, ही काहीच नको मला, आपला मी पाय पाय इष्टीने तसा जातो. तुम्ही चांगलं नाही केलं हे. ग बसतो तू राहायचं.
झालं
काय ह्याकडे ग तुझा नवरा? हा कुशाल गाडी बी ठेवून गेला इथं.
काय आहे? आणि तोऱ्या तोऱ्यात निघून गेलाय, असं कुठं असतंय का?
झालं, तुम्ही केलं.
काय केलं तू? एक त्या नवऱ्याच्याच नादाने येडी झाली, तुला जन्म देऊन एवढं मोठं मोठं केलं, हे केलं, लग्न करून दिलं आणि त्याच्या नादाने येडी झाली. पैसे द्या पैसे द्या, कुठून द्यायचे पैसे?
हे बघ
हा
फक्त थोडस मदत मागायला आले कधीच्या काळी.
थोडस नाही, आता मदत करत बसलो ना परत कायम पैसे मागन ते.
थोडी मदत, चार पाच लाखाची थोडी मदत आहे काय? हा काय चुकीचं बोलतो आम्ही?
चुकीचं बोलताय तुम्ही.
घ्या, ही लागली आपल्याला संसार शिकवायला. जपळ तू काम कर घरातली आणि हिला घेऊन जा आतमध्ये.
पप्पा तुम्हाला प्लीज म्हणते मी, माझ्यासाठी द्या त्यांना पैसे.
ए तसलं काय सांगू नको बाई मला, इकडं मलाच खायला अन्न नाही त्याला कुठं पैसे दे.
चला.
मग द्यायचंच नाहीये तुम्हाला?
नाही जमणार.
मम्मी तू काहीतरी सांग पप्पांना.
आता काय सांगावं, तू पाहिलं ते किती फनफन करताय आणि कस काय ते पैसे घेऊन देईन बरं आता? हा
चुकीचं बोलताय तुम्ही. बघितलं ना कसं गेले ते?
आता ते खरं आहे, तुझा संसाराचा विषय आहे ना. आता असं जर गेलं आणि तुला घरी ठेवलं तर लोक आम्हालाच नावं ठेवते.
बघा तुम्हाला कसं पटतंय तसं करा.
काय नाही, मी बोलते त्यांच्याशी, देऊ थोडेफार, एवढे नाही तर निदान दोन तीन लाखाचं तरी काम करू. नको रडू तू, करून घेऊ काहीतरी. काय तुला काय लगेच टाकून गेला का काय तो? येईनच ना न्यायला, का बायकोची गरज नाही? रडू नको गप. चल घरात चलता वर. काय करते काय नाही. अहो, ऐकलं का इकडे? काय लय तिथून लगे राग राग निघून आले तुम्ही?
रागा रागा निघून नाही यायचं तर काय करायचं मग? हा
अहो पण मी काय म्हणते, आता पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, संसाराचा प्रश्न आहे. हा
अगं मस्त खरं आहे सगळं, पण आपण कवर पोचत राहायचं त्यांना.
आपण कवरच नाही आता त्या पाहुणा मस्त आता काम करीत होता, सगळं होतं तेव्हा तर आपण मस्त साऱ्या जगाला ओरडू ओरडू सांगत होता ना, आमचा न जावई नोकरीला आहे, लेक सुखात आहे. मग जर आज आपली पोरगी घरी राहिली तर लोक आपल्याच नाही तोंडात काय शेण घालायचे. हा म्हशी लय आधी सांगत होते ना, आता तर लय घरी घेऊन बसले. ते बरं दिसन का तुम्हाला? चार लोकात तुम्ही हिंडता फिरता.
आता गेले ना ते रागाने.
तू शांत बैस, मी सांगत आहे ना त्यांना.
अगं आहे सगळं खरं आहे बरं का.
थोडी तरी दया येऊ द्या.
आणि तुम्हीच
कधी कधी मागितलं का तुमच्याकडे आजपर्यंत त्यांनी? स्वाभिमानी माणूस आहे तो.
अगं सगळं खरं आहे.
थोडा त्रासात आहे आता म्हणून बोलते, नाहीतर मी आले नसते.
काय आहे पोरी सांगू का तुला, हे बघ कोणाला वाटतं आपल्या पोरीचा संसार वाईट व्हावा म्हणून, आम्हाला बी वाटतेच ना चांगलं व्हावा, पण आमचं पण हात बांधलेले आहेत ग. तुला माहिती आहे ना यंदा कांद्याला बी बाजार नाही भेटलं, बाजार तर कुठल्याच पिकाला नाही भेटलं. तुझ्या भावाचं शिक्षण करायचं अजून, त्याच्यासाठी आपण लग्नाचा खर्च नाही का ग? काहीतरी करायला लागेल ना. उद्या त्याला मला व्यवसाय टाकून द्यायला लागेल, नाही तर कोण पोरगी देईन त्याला? नुसतं शेतीत जेव्हा देणार आहे का पोरगी कोण?
तुमचं बरोबर आहे,
जाऊन द्या हो, त्याला अजून चार दोन वर्ष वेळ आहे हो. तुम्ही त्याचं नका आत्ता हे करू, द्या त्या पाहुण्याला दोन तीन लाख रुपये तरी.
पण ते म्हणतात आहेत ना तुमचे पैसे परत करतो, त्यांच्यावर थोडा विश्वास ठेवा. आजपर्यंत तुमच्या पोरींना त्यांनी काही कमी पडून दिलं का? दिसते ना मी.
खरं आहे बरं का तुझं, पण मला एक सांग, आता उचल घ्यायची म्हणलं तरी चेअरमन देऊन देऊन किती देणार आहे मला? लाखभर रुपये देईन. लाखभर रुपयात काय होणार आहे बरं?
बरं तुमचे लाखभर येते आणि चार पाच तोळे माझं सोनं घरात आहे, तसंही ते पडून येतं. त्या चोरा भेनं याच्या भेनं तुम्ही काही ते घालू देत नाही, कुठं काही हे नाही, त्याचं डब्यातच टाकून ये ना, ते टाका बँकेत आणि द्या ना पाच सहा लाख काढून.
अगं पण सोनं
आता मग सोनं नाही तर मग दुसरं काय करणार आहे आपण? तुम्हीच मला सांगा आता. हा आता शेतीने तर आपण पर डब्यात गेलो, ह्या पावसाने तर होतं नव्हतं, त्या पिकाचं सारं वाटोळं झालं. हा
खरं आहे बरं का तुझं, सोनं आपण नाहीतरी आडीनडीलाच ठेवलं होतं.
आणि मग
आपली अडचण काय आणि जावायची अडचण काय.
आता तुमचं तर तेच म्हणणं होतं ना, तुला मी एवढं करून कशासाठी ठेवलंय, तू ये हाऊस होईन, आडीनडीला काम येईन.
माझं चांगलं होईल पप्पा,
आणि ती पोरगी काय आपल्याजवळ राहणार आहे का? तुम्हाला माहित नाही का त्यांचा हा चांगला संसार आहे. आता तो राग राग जाईन तिकडे परदेशात निघून, पोरीला आपण सांभाळायचं, तिने कुडत कुडत राहण्यापेक्षा त्यांना देऊ पाच सहा लाख रुपये, त्यांचा व्यवसाय सुरू होईन, पोरगी डोळ्यासमोर राहीन.
बरं हे बघ पोरी, शेवटी आम्ही करतोय कोणासाठी? तुमच्यासाठीच. तुझा जर संसार व्यवस्थित होत असेल ना तर देतो भाऊ पैसे मी, पण पाहुण्यांना म्हणावले राग नका डोक्यात घालून घेऊ आणि कुठलं बाहेरच्या देशात नोकरीचं नका बघू. आपलं हाय इथं सगळ्यांनी दोन पैसे कमवून सुखात राहायचं, कशाला एक इकडं आणि एक इकडं.
बोलते मी त्यांच्याशी.
चला मी जाते घरी मग.
बरं आता तरी झालं ना तुझ्या मनासारखं.
हां.
हा चल.
जा जावायला फोन लावून घेतो.
हॅलो.
जावय बापू, मी बोलतोय.
आता कशाला फोन केलाय मला?
अहो हे बघा, तुम्ही नका डोक्यात राग घालून घेऊ. तुम्ही गेल्यानंतर पोरीनी सांगितले आम्हाला व्यवस्थित समजून. तुम्ही लांब नसन गेलं तर आजच माघारी या.
यार इष्टीचीच वाट बघतोय, मला कुठं गाडी आहे तवा? सगळं दिलं ना तुमच्या ताब्यात आता.
अहो असं नका तोडून बोलू. या बघा तुम्ही घरी या, मी करतो काय ना काय सोय. घरी तर या तुम्ही.
मी खाली आज जाणार नाही, नाही तर डायरेक्ट दुसऱ्या देशात जाणार हा.
अहो मी तुम्हाला कसा माघारी पाठवन तसा, या तुम्ही, करतो मी काहीतरी.
आलो आलो.
बोला.
बर, ले लांब गेलता काय तुम्ही?
स्टॉपवर उभं होतो आता, इष्टीच टाइम राहिला का यायचं आणि जायचा?
हा बरं झालं गेलं नाही तुम्ही. अहो तुम्ही गेल्यानंतर पोरीनी आणि तिच्या आईने मला समजून सांगितले. हे बघा तुम्ही काय राग डोक्यात घालून घेऊ नका. आणि
अहो रागाचा प्रश्नच येत नाही इथं, डोक्यात आमच्या काहीतरी करायचं आहे विचार आहे.
आले का भाऊ?
हे बघा मी त्यासाठीच म्हणतोय.
ते असं असं म्हणतात ना, चणे आहे तर फुट ही नाही का दात नाही तर दात आहे तर चणे नाही तर तसं काम आहे. जरा माझी करायची इच्छा आहे तर तू माझ्याकडे पैसे नाही तर.
अहो मग तुमच्याकडे असलं काय ना आमच्याकडे असलं काय? हे बघा काय झालं गेलं ते सोडून द्या.
अहो मी सांगा, माझा व्यवसाय जर चांगला चालला तर खुर्ची असं गोल फिरणार खुर्ची तुम्हालाच बसवीन. तुम्ही कसं रुबाबदार दिसता सासरे.
हे बघा आम्हाला बसवलं नाही बसवलं काही अडचण नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या खुर्चीवर निदान तुम्ही तरी बसा.
मग काय? हो.
तुम्हाला काही व्यवसाय करायचा आहे ना,
नाही नाही, माझ्यात करायचं स्किल आहे ते, तर मी तेवढंच करतो ना.
नाही करा, पण चांगलं डोकं लावून करा, म्हणजे कसं आपले हे हे पैसे नको वाया जायला.
हा मग करा ना.
नाही कमीत कमी ते वायाला नाही जाणार त्यातलं काही.
तुम्हाला किती पैशाची अडचण आहे अजून मला सांगा.
सहा लाख रुपये तरी.
सहा लाख पाहिजेत ना?
हां
मी काय करतो, एक लाख रुपये आमच्या चेअरमनकडनं उचल घेतो आणि चार एक लाख रुपये असं मिळून पाच लाख देतो तुम्हाला.
हम्म.
मग तर जुळत ना?
जुळायचो लाखभर रुपये परत काहीतरी बघावं लागेल त्यापेक्षा.
जाऊन द्या ना, तुम्हीच द्या ना, काढा ना त्या दागिन्यावर पाच लाख.
बरं सहा लाख तर देतो तुम्हाला, मग तर सगळं व्यवस्थित होईल ना तुमचं.
हा ते होय नाही, कारण डिपॉझिट घेते तो सासरे ती लोक काय आता जागेचं डिपॉझिट घेणार, त्याला त्याला लागत आहे.
कशाला उगाच ते.
हा आता धंदा म्हणल्यावर लाख अडचणी, ते तुमचं दुखणं तुम्हाला माहिती.
हा खुर्च्या पिडच्या. हा
पण काय आहे, पैसे मी आहे ना घरातलं सोनं गहाण ठेवून ठेवतोय. जरा आपलं जपून व्यवसाय करा बरं का.
नाही नाही, तुमची एकदम काळजीपूर्वक करीन. फक्त तुम्ही ना हे असं राग डोक्यात नका धरू. मला येतो विच- विचार येतो काय करायचं पुढं.
आता झालं गेलं सोडून द्या, डोक्यात राग नका ठेवू. आता फक्त व्यवसायाचा विचार करा आणि महिन्याभरात चांगला जम बसवा. आम्ही दोघं आवर्जून तुम्हाला भेट द्यायला येऊ बरं का तिकडं.
मग काय.
नाही नाही, ओपनिंगलाच बोलीन तुम्हाला मी.
<laughs> चालतंय बरं, जा घरात स्वयंपाकाची तयारी करा.
हा.
हा कोंबडी आणा तुम्ही आता, जावे जेवूनच जाते मग.
आता एवढं केलंय ना, विश्वास ठेवा पप्पा.
तुझ्या मनासारखं झालं ना, तुम्ही दोघं आता फक्त आनंदात राहा, मला एवढंच म्हणायचं. हा जा स्वयंपाकाला लाग. चला पाहुणं, येऊ दुकानात जाऊन आपण.